आणि दादा, मी पण इच्छुक आहे आमदारकीला, कारण जे जे इथं जर आम्हाला काम आमची, प्रयत्न आमचे, पैसा शासनाचा आणि त्याच्यावरती फोटो मात्र भिकार भंगारांचे, हे असं चालत नाही. एक तर वादळ बोलत नाही आणि बोललं तर ते उधळीत बोलत नाही. मी मगाची केळी मानकेश्वरला ठणकावून सांगितलं, असं जर असेल ना तर आम्हाला कुठेतरी आमचा विचार करावा लागेल. कारण कैलासवासी कुरुराव मुंडे साहेब गेल्याच्या नंतर या पश्चिम भागाला आमदारच लाभले नाही. दादा, तुम्ही पण इच्छुक आहात, कोण कोण असतील त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु मला जर आदेश दिला तर एकदा कदाचित मी उमेदवार होऊ शकतो आणि नंतर त्या भिकार भंगारांचे फोटो बंद होऊ शकतात. अरे निधी कोणाचा? ठक्कर बाबाचा. निधी कोणाचा? आदिवासी मंत्र्याचा. निधी कोणाचा? आदिवासी विभागाचा. आणि बॅनर कोणचे? मी या विभागाचा अजूनही सदस्य आहे, माझे अध्यक्ष माझ्या विभागामध्ये. दादा, तुमचं अभिनंदन, तुम्ही मगाशी बोललात काही चूक आहे त्या बॅनर पाहून. विशाल फोटो तो फोटो तो फोटो कसा दाताडी चकलेला छापायचा तर चांगलं तर छापा ना. म्हणून माझा विचार आहे आणि मला माहिती आहे, त्या समोर बसलेले माझे मायबाप माझ्यावर प्रेम करणार. मी मगाशीच सांगितले, म्हणला काय कुणाला निरोप सांगायचे ते सांगा, कारण मेलेला कोंबडा कधी आगीला घाबरत नाही आणि पहाट झाली का कोंबडा अर्धाई त्या पाठीखाली झाका, कणगी झाका, एकदा का पहाट झाली तर कोंबडा हरला.